नमस्कार मंडळी, तर आज आपण गोडाचा शिरा करतोय. अगदी मऊ लुसलुशीत, दाणेदार पण अगदी रसरशीत असा आपण आज शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. ह्या वाटीचं प्रमाण घेऊन आज आपण शिरा करणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीनं मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशा पद्धतीने जर आपण हा गोडाचा शिरा केला तर कधीच तुमचा हा शिरा बिघडणार नाही, कधी चिकट होणार नाही. तर अगदी छान मऊ लुसलुशीत, दाणेदार आणि रसरशीत असा आपला हा शिरा नक्की बनेल. शिरा बनवण्याचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे प्रमाण वापरून नक्की शिरा करून बघा. तर त्यासाठी ते मी एक वाटी रवा घेतलेला आहे, आपला बारीक रवा असतो ना तो रवा वापरलेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथं 5 चमचे साजूक तूप लागणार आहे. हे तुपाचं प्रमाण आहे, हे अगदी परफेक्ट आहे. आता कढईमध्ये ह्यातीलच 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप छान वितळल्यानंतर आपण यामध्ये काजूचे काही तुकडे घेतलेले आहेत, मी ते परतून घेणार आहे. जर तुम्हाला काजू किंवा मनुके वापरायचे नसतील, नाही वापरलात ना तरीही चालेल. काजू थोडेसे फ्राय झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये मनुकेही सुद्धा तळून घेणार आहोत. मनुके अगदी पटकन यामध्ये फुलून येतात. तर हे बघा, अगदी छान ह्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत व्यवस्थित हे मी तळून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपलं तूप शिल्लक आहे. आता आपण यामध्ये रवा घालून घेऊया. रवा स्वच्छ असा मी व्यवस्थित ताटामध्ये घेऊन नीट करून घेतलेला आहे. तर रवा आता आपण अगदी थोड्या तुपामध्ये भाजणार आहोत. जर तुम्ही काजू किंवा मनुके वापरत नसाल तर सुरुवातीलाच रवा आहे तो कोरडा भाजून घ्यायचा, तूप नाही वापरलं ना आधी तरीही चालेल. तर इथं अगदी थोडं तूप होतं, तर त्याच तुपामध्ये आपण हा रवा आहे तो भाजून घेणार आहोत. जर अगदी सगळं तूप वापरून आपण त्यामध्ये जर रवा घातला तर रवा भाजायला वेळ लागतो आणि रवा व्यवस्थित सगळीकडनं भाजला जात नाही, हे महत्त्वाचं आहे. तर अगदी मंद आचेवर मी ते रवा भाजत आहे. आता साखरेचं प्रमाण बघा, जर एक वाटी आपण रवा घेतलेला आहे तर त्यासाठी बरोबर पाऊण वाटी इतकी साखर पुरेसे होते. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरला तरीही चालेल, पण मी अगदी पाऊण वाटीला थोडीशी जास्त इथं साखर घेतलेली आहे, त्यामुळे जास्त गोडही शिरा होत नाही किंवा अगदी सपकही होत नाही, अगदी परफेक्ट गोडीचा शिरा तयार होतो. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता त्याच वाटीने आपण पाणी सुद्धा मोजून ठेवणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी आपण 2 वाटी पाणी वापरणार आहोत. काही जणी 3 वाटी वापरतात, पण तुम्ही हे प्रमाण वापरून शिरा नक्की करून बघा. तर एक वाटी रव्यासाठी मी 2 वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. तर त्याच वाटीने आपण हे सगळं प्रमाण मोजून घ्यायचं आहे.
जर तुम्ही पहिल्यांदा शिरा बनवत असाल तर सगळं साहित्य तुम्ही आधी व्यवस्थित मोजून घ्यायचं आणि मगच रवा भाजायला घ्यायचा. तर आता पाण्यामध्ये मी थोडेसे केसरच्या काड्या वापरलेल्या आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे तुम्ही केशरी कलरचा फूड कलर वापरलात ना तरीही चालेल. पाणी आपण मंद आचेवरती उकळायला ठेवूया. तर इथे बघा मंद आचेवरतीच मी हा रवा एकसारखा असा भाजत आहे. रवा भाजताना अगदी व्यवस्थित तो भाजला गेला पाहिजे, व्यवस्थित त्याचा प्रत्येक कण व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे. त्यामुळे रवा भाजताना पेशन्स ठेवून आपण हा रवा भाजला पाहिजे. अजिबात गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, मंद आचेवरतीच असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे, एकसारखा हलवायचा आहे. आता हलका असा सुगंध सुटल्यानंतर इथे बघा मी 2 चमचे तूप पुन्हा एकदा रव्यामध्ये घालत आहे. सगळंच तूप एकत्र वापरायचं नाही, त्यामुळे रवा व्यवस्थित भाजला जात नाही. तर आता हे 2 चमचे तूप मी इथं वापरलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा ह्या तुपामध्ये आपण हा रवा भाजून घेऊया. जितका रवा व्यवस्थित सगळीकडनं भाजला जातो त्यावेळेला शिरा छान रसरशीत आणि दाणेदार असा होतो. त्यामुळे अगदी पेशन्स ठेवून गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करून अशा पद्धतीनं हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता तुपाचं योग्य प्रमाण कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा अगदी छान असा आपला हा रवा भाजत आलेला आहे. हलका असा ह्याचा कलर बदललेला आहे आणि सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता तुपाचं प्रमाण कसं ओळखायचं हे सांगते. सुरुवातीचे आधी आपण 2 चमचे तूप वापरलं होतं आणि त्यानंतर मध्यंतरी अजून 2 चमचे तूप वापरलं होतं. आता हे उरलेलं 1 चमचा तूप सुद्धा मी ह्या रव्यामध्ये घालून घेणार आहे. पूर्णपणे हा रवा व्यवस्थित भाजला गेल्यानंतर लास्टला आपण हे उरलेलं तूप घालून घेतलं. आणि आता कसं ओळखायचं तुपाचं परफेक्ट प्रमाण, तर हे बघा अगदी रवा आहे तो ह्या तुपामध्ये अगदी चांगला भिजला गेलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं, म्हणजे आपलं हे जे तुपाचं प्रमाण आहे ना ते अगदी असं परफेक्ट आहे. अगदी रवा असा छान त्याच्यामध्ये भिजला गेलेला आहे, अगदी मोकळा मोकळा वाटत नाही. तर ह्या अशा वेळेला समजायचं की तुपाचं प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. जास्तही तूप वापरायचं नाही किंवा मग अगदीच कमीसुद्धा तूप वापरायचं नाही. तर अशा पद्धतीनं संपूर्ण रवा अगदी ह्या तुपामध्ये छान असा भिजला जातो आणि अजिबात मोकळा मोकळा वाटत नाही. तर समजायचं तुपाचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तूप घातल्यानंतर एखाद मिनिट हा रवा मी असा छान भाजून घेतलेला आहे आणि परफेक्ट असा इथं आपला हा रवा भाजून तयार झालेला आहे. तर दुसऱ्या साईडला आपण पाणी उकळत ठेवलं होतं मंद आचेवरती, म्हणजे रवा भाजेपर्यंत आपलं पाणी व्यवस्थित उकळतं. तर इथं छान पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता तुम्ही इथं बघू शकताय रवा अगदी छान तुपामध्ये भिजलेला आहे. अगदी हलक्या अशा त्याला बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता हळूवारपणे हे जे पाणी आहे ते आपण या रव्यामध्ये ओतणार आहोत. गॅसचा फ्लेम अजून लोच आहे. अगदी हळूवारपणे आपण हे पाणी रव्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पटकन ओतायचं नाही, नाहीतर लगेच रवा वर येतो किंवा तुमच्या हातावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे हळूवारपणे हे पाणी संपूर्ण मी या रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आता आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. अजूनही गॅसचा फ्लेम मंदच आहे. तर पटकन हे पाणी आहे ते रवा शोषून घेतं आणि बघा अगदी पटकन ते दाटसर व्हायला सुरुवात होतं. एकही गाठ किंवा गुठळी रव्यामध्ये होत नाही. अगदी छान मऊ लुसलुशीत असं इथं आपला हा रवा ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा शिजला जातो. तर हे बघा, अगदी काही एका मिनिटामध्येच हा व्यवस्थित असा रवा दाटसर झालेला आहे. आता गॅस पूर्णपणे मी बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर ह्यावरती मी मनुके, काजू जे आपण तळून घेतले होते तुपामध्ये आणि एक चमचा वेलचीची पूड घातलेली आहे आणि जी आपण साखर मोजून ठेवली होती ती संपूर्ण साखर आता यामध्ये घालून घेतलेली आहे. साखर घालायच्या आधीच गॅसचा फ्लेम आपण बंद करायचा आहे. आता ही साखर आहे ही पूर्णपणे ह्या रव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. रवा अगदी गरम गरम असतो, त्यामुळे पटकन ही साखर रव्यामध्ये वितळली जाते आणि हे मिश्रण आहे हे पातळसर असं होतं. तर काही घाबरायचं नाही. अगदी 2 मिनिटं हे झाकून ठेवल्यानंतर व्यवस्थित असा आपला हा शिरा आहे तो तयार होतो. तुम्ही बघू शकता एकही गाठ किंवा गुठळी ह्या रव्यामध्ये झालेली नाही किंवा अगदी चिकट चिकट असा आपला हा शिरा बनत नाही, अगदी व्यवस्थित बनतो. आता 2 मिनिटांसाठी हे ताट मी यावरती झाकून ठेवलं होतं आणि इथं तुम्ही बघू शकता आपला शिरा अगदी छान मोकळा मोकळा दाणेदार शिवाय रसरशीत असा झालेला आहे. अजिबात तो चिकट चिकट किंवा पातळ असा आपला हा शिरा बनत नाही. परफेक्ट प्रमाण असल्यामुळे अगदी छान असा आपला हा शिरा बनून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण वापरून एकदा गोडाचा शिरा नक्की करून बघा. कसा झाला होता हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि इथं तुम्ही बघू शकताय अजूनही शिरा गरम आहे. जसा जसा तो गार होईल तसा तसा तो अजून छान मोकळा असा होत जातो, पण खूप छान आहे असा रसरशीत सुद्धा राहतो. नक्की करून बघा. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून अशा छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि हे बघा, कढईला अजिबात कुठेही शिरा लागलेला नाही, चिकटलेला नाही. अगदी कढई अगदी छान अशी क्लीन आहे. तर अशा पद्धतीने नक्की शिरा करून बघा, खूप छान होईल याची मला खात्री आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही वाटी घ्या किंवा कोणतंही भांडं घ्या, कितीही किलोचा जरी शिरा करायचा असेल तर जर एक वाटी रवा असेल तर पाऊण वाटी साखर आणि 2 वाट्या पाणी, अगदी परफेक्ट असा शिरा बनून तयार होतो. किंवा तुम्हाला जर किलोमध्ये शिरा करायचा असेल तर कोणत्याही एका भांड्याचं माप तुम्ही घ्या आणि त्या भांड्यानं सगळं साहित्य, पाणी किंवा साखर मोजून घ्या, अगदी परफेक्ट असा शिरा बनून तयार होणार. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.